तर नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आतापर्यंत साधारणतः नवक्रांती ॲग्रो यांनी आतापर्यंत साडेचारशे ट्रॅक्टर आपण शेतकऱ्यांना ह्या ऑफरमध्ये दिलेले आहेत. आणि आपले शेतकरी कुठून आलेत, काय आलेत ते त्यांच्याकडून आपण थोडासा परिचय जाणून घेऊया आणि आपला ट्रॅक्टर ह्यांना का पसंत पडला ते पण आपण थोडंसं जाणून घेऊया.
बळीराम जाधव.
थोडासा आपला परिचय द्या. आणि हां,
हॅलो, मी कनेरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी ट्रॅक्टर जी घेतला ती फक्त माझ्या ऊसातल्या कामगतीसाठी आणि अं, डुबण करण्यासाठी, वकारणी हं, ह्याच्यासाठी घेतलेला आहे, आंतरमशागतीसाठी.
दुबई. हम्म, हम्म. आंतरमशागतीसाठी. बरं, ह्याचे व्हिडिओ तुम्ही अगोदर कुठे पाहिले, म्हणजे कुठे रेफरन्स कुठे घेतला?
नाही नाही, फक्त तुमचाच फक्त घेतला आणि लगेचच इथं येऊन मी ही ट्रॅक्टर घेतलाय, पसंत केला आणि घेतला.
बर, अच्छा, आता ह्याच्या अगोदर कुठं पाहिलं नव्हतं का नाही, फक्त इथंच व्हिडिओ.
नाही नाही नाही, अडीच फुटी ट्रॅक्टर मला कुठंच भेटलेला नाही, म्हणून मी हे अडीच फुटी घेतला.
बर बर.
माझ्या आ, ज्वारीच्या सोयाबीनच्या डुबण्यासाठी मला ही उत्कृष्ट वाटला म्हणून मी ही घेतला.
हम्म. हम्म, हम्म. तर आता ह्याच्या बरोबर ही जी ऑफर आहे तुम्ही अशी भारतात कुठं पाहिली होती का ह्याच्या अगोदर?
हम्म. नाही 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 नाही, कुठंच नाही.
नाही.
मला आज माझ्या ट्रॅक्टर बरोबर मला गाडी दिली, रोटावेटर दिलं, पुन्हा मग ऊसातली ते फनपाळी
हम्म. हम्म, हम्म. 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 पण पाळी बघला पडायचं.
बगला फोडायचं ही दिलं, हम्म, वेट दिलं,
हम्म. पुढचं वेट आणि डिलिव्हरी पोच आहे का तुम्ही घ्या?
डिलिव्हरी पोच आहे, डिलिव्हरी पोच. हम्म.
तर साधारणतः एक असं कळू द्या की कधी बुकिंग केला होता आपण?
मी बुकिंग केलं बुधवारी.
बुधवारी बुकिंग केला.
हम्म, आणि आज गुरुवार आहे, अगर हो गुरुवार आहे.
हा हा हा, म्हणजे आठ दिवसाच्या आत.
हा, नाही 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 नाही, मला दोन दिवसातच ट्रॅक्टर, मला आज ट्रॅक्टर दिला.
मित्रांनो बघा, आज त्यांना हे ट्रॅक्टर आपण डिलिव्हरी करत आहे. आणि महत्वाचं म्हणजे ह्यांची आपण शेती पण जाणून घेणार आहे. किती आहे शेती आपली?
मला पंधरा एकर जमीन आहे, पण माझं मोठं ट्रॅक्टर एक आहे, त्याच्यावर माझी सगळी नांगरण मोगरण होत आहे.
पंधरा एकर. हम्म. बरं, मला सांगा, मोठा ट्रॅक्टर असताना तुम्ही घेतला ट्रॅक्टर?
हो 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 हो.
होय. बरं, मोठा ट्रॅक्टर असताना ह्याची काय गरज पडली?
हे जी फक्त मला पेरणी आणि आंतर मशागत हम्म ह्याच्यासाठी मला त्याची गरज.
पेरणी. हा, म्हणजे मोठा ट्रॅक्टर आंतर मशागत करू शकत नाही म्हणायचं.
हो, नाही नाही, करू शकत नाही. हम्म.
तर एक महत्वाचा मुद्दा, बरेच शेतकरी मित्र म्हणतात की मला मोठा ट्रॅक्टर घ्यायचा आहे किंवा मोठा आहे का ह्याच्यापेक्षा, पण मोठा जरी ट्रॅक्टर असला आपल्याकडे तरी सांगितलं आपल्या पाहुण्यांनी की मोठा ट्रॅक्टर असून आपल्याला ह्याची गरज पडते.
तरी सुद्धा मी घेऊ शकलो. हो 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 हो.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये काय काय कामं होतात, तर एका शेतकऱ्याला मी विचारलं काय कामं होते, तर ते मला काय बी होते, <laughs> म्हणजे आंतरमशागतीचं कुठलंही काम ह्यानं करता येतं असं.
हम्म. आणि वैशिष्ट्य, मी मी बी एक वेल्डर आहे.
हा. बर, स्वतः वेल्डिंग कर.
आज ह्याच्यावर मी सगळी चिकनस कव्हर करू शकतो.
हं, हं. स्वतः सगळेच बनवू शकता.
हो हो.
बरं. आणि मग तुम्ही काय काय सांगितलं, सुतारकी काय काय केलंय आपण आतापर्यंत?
हो, सुतारकी करतो, गौंडी काम करतो, पुन्हा बांधकाम करतो.
बर, हा हा बर, सगळी कामं.
हा, सगळी कामं, शेती बी करतो.
बर,
म्या चुली घालून टकोरीवर इकून मी पोरं मी मोठी केली.
अरे बाप, होय.
हो हो,
म्हणजे कुठल्या कामाला तुम्हाला महत्वाचं म्हणजे सांगायला काय, व्यवसाय करायला कुठल्याही प्रकारची लाज न बाळगता आपण कसं काम करतो हे आपण त्यांना विचारतो.
लाज नाही. आज आज माझा पोरगा प्राध्यापक आहे, सून प्राध्यापक आहे, एक शेतीमध्ये माझ्यापाशी.
हम्म, हम्म.
हम्म.
आता तुम्ही सगळी घडवली मुलं.
हो हो, त्यांचं झालं.
हा हा
पण आता मला माझ्या अवकातीप्रमाणे ती रिपर रिपर आहे माझ्याकडं, रिपर बी आहे, त्याच्यावर मी चार चार डुबी चालविली.
रिपर बी आहे. बरं बरं. हम्म.
पण आता काय व्हायला लागलं, मला खवाट्यानं जमाना वयाच्या मानानं,
बरोबर.
माणसं मिळत नाही
म्हणून
हा हा, अच्छा.
कामाला.
ही tractor घेऊन मी चालविलं तर कमीत कमी पोरग तरी मागे चालवील डुबी,
हा हा.
उभं उभं
एखादा माणूस घेऊन.
आता हे तुमचे मुलगा तुमच्या बरोबर आलाय, दोघ जण बापले आहेत, त्यांच्या संग आपण थोडस चर्चा करूया.
हो हो बोला त्यांच्याबरोबर.
आता शेती तुम्हीच बघताय. नमस्कार, तुमचं सुरुवातीला नाव सांगा पूर्ण.
माझं नाव बालाजी बळीराम जाधव, कन्नेरवाडी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
हा, शेती स्वतःच बघता तुम्ही,
हां, शेती आम्ही, मी आणि वडील.
वडिलांनी तुम्ही दोघ जण बघता.
हां,
अरे वा. थोडीशी अजून माहिती घेऊया की ह्या ट्रॅक्टर मध्ये काय वैशिष्ट्य असं आहे की तुम्हाला हा ट्रॅक्टर बघता क्षणी आवडला.
ह्याच्यात आमच्याकडे मोठा tractor आहे.
हा
मोठ्या ट्रॅक्टरने बाकीची कामगत होती मोठी, पण आंतरमशागत करायला मनुष्यबळ कमी पडतं सध्याच्या काळामध्ये.
हा
मग मनुष्यबळ मग मग त्यासाठी हा पर्याय.
हा, म्हणजे तुम्हाला शेतीची आंतरमशागतीची जी काम आहेत शेतकरी मित्रांनो,
हा,
हो हो,
ते मजुराला आता शेवटी पर्याय आपण मशिनरी शिवाय करू शकत नाही. आणि बाहेरच्या देशामध्ये जर आपण शेती करायचा जर विचार केला तर बाहेरच्या देशात कशी शेती केली जाते, तर सर्व शेती मशिनरीवर होते.
नाही
मस्त नाही.
आणि जर आपण आधुनिक पद्धत सोडून जर जुन्या पद्धतीने शेती करायला गेलो तर आता खूपच तोट्याची शेती होणार आहे आणि आपल्याला हातामध्ये काही शिल्लक राहणार नाही.
मग शिल्लक काहीच राहत नाही. हम्म.
तर शेती आता सगळ्या काय बागायत आहे का तुमची?
बाग
बागायत, हो बागायत आहे.
सगळं
पंधरा एकर बाग आहे.
हा, पंधरा एकर.
पंधरा एकर आहे. तो यांचा मुलगा आहे सूरज बालाजी जाधव. त्या मुलाचं जर अक्षर पाहायला गेलं खरं कौतुकास्पद ते मला इंग्लिशमध्ये बरं का, आणि एवढं अक्षर भारी आहे त्यांनी सांगितलं तर डॉक्टरांनी सुद्धा त्या मुलाचं कौतुक केलं.
इंग्लिश बर का,
आणि त्या मुलाचं अक्षर असं ते पाहायला गेल्यानंतर ते अशी म्हणले डॉक्टर की हे अक्षर अगदी सुशिक्षित माणसाचं, ग्रॅज्युएट माणसाचं असं अक्षर असलं पाहिजे.
ग्रॅज्युएट ग्रॅज्युएट झालेल्या माणसाचं सुद्धा नाही.
तर अशा क्वालिटीचं अक्षर आहे. आपण मी तुम्हाला त्यांचा जर फोटो मिळाला अक्षराचा मुलाचा तर नक्की लहान मुलाचं कौतुक म्हणून मी तुम्हाला त्याचा फोटो पण शेअर करेन. मुलाचं नाव सांगा.
सूरज बालाजी जाधव.
सूरज बालाजी जात.
तर धन्यवाद. आम्ही तुम्ही आमच्या नवक्रांती ॲग्रोला सर्वप्रथम व्हिजिट दिलं.
आला दणका आज पूजा केली.
वा.